भाई और बहनों, नवे कपड़े पहनो. अब नवे कपडे नाही तो कसे पहनणार साहब? खेळ नाही, तमाशा नाही, काय नाही, काय नाही. आता आम्ही गरीब माणसं आणावं काय, खावं काय साहेब? आता जागा कोणाला मागू लागले तर कोणी जागा देणं चालले, कोणाला येवजण मागू लागले, कोणाला येवजण देणं चालले. आमच्या गरिबाच्या व्हावं काय साहेब? आता सरकार आम्ही जगाव कसं, हे जे जगाव कसं, करावं कोणतं? बघा तुम्ही, आता राहायला घरं नाही, पाला नाही.
म्हणजे
आता सापा जर आले तर लोक म्हणतात बंदी झाली, सापा सोडून द्या. आता सरकारची ड्युटी असून ते पोटं भरतात. आता सरकारला म्हणले ड्युटी सोडा, पोटं कसं भरावं, नोकरी सोडा, पोटं कसं भरावं. तसं आमचे सापा सुटले. मग आता कोणाला काय दाखवू आम्ही?
काहीच नाही, शिकलेलं नाही, लिहणं नाही, पडणं नाही, नोकरी नाही, चाकरी नाही, शेत नाही, बाडी नाही, खायला अन्न नाही, राहायला घर नाही, खायला का लेकरला कापडे नाही, राशन नाही, पाणी नाही, काहीच नाही सरकार आमच्या.
प्रधानमंत्री काय सांगू लागले सर, कपड़ा रोटी मकान. सर कपड़ा भी नहीं है, रोटी भी नहीं है और मकान भी नहीं है.
आरक्षणाचं झालं काय, गारुडीच्या पालामध्ये ते पोहोचलं काय? Max Maharashtraचं हे टॅगलाईन घेऊन आपण सध्याच्याला गारुड्यांच्या पालावर आलेले आहोत. आरक्षण त्यांच्या ह्या पालामध्ये पोहोचले का, हे फॅक्ट चेक आपण Max Maharashtraच्या माध्यमातून आज करणार आहोत. कारण आरक्षणाची ज्यांना गरज आहे त्या समाजापर्यंत, त्या जात समुदायापर्यंत आपलं आरक्षण पोहोचलंय का, ती तळागाळातील जी लोकं आहेत आरक्षणाचा फायदा घेत आहेत का, त्यासाठी त्यांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या जीवनामध्ये जो आमूलाग्र जो बदल व्हायला पाहिजे तो अद्याप स्वातंत्र्याच्या 75 नंतरही तो झालाय का, हे पाहण्यासंदर्भात आपण या ठिकाणी या पालावर आलेले आहोत. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की गारुडी समुदायातील ही महिला मंडळी, पुरुष मंडळी, लहान मुलं ही या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांच्या काय भावना आहेत आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. गारुडी समाज म्हणजे प्रामुख्यानं अस्वल, त्याच पद्धतीनं जंगलातील जे साप आहेत ती साप घेऊन रस्त्यावर खेळ दाखवणारे व त्या माध्यमातून उदरनिर्वाह करणारा हा जंगलातील भटका समाज आहे. आणि या भटक्या समाजातील हा पाल आपलं जीवनमान जगण्यासाठी अथवा ते उंचवण्यासाठी, आपल्या लेकरांचा, मुलाबाळांचं पोट भरण्यासाठी आता शहराकडे वाटचाल करायला सुरुवात केलेली आहे. आणि ही जी काही पालं आहेत शहराच्या, एखाद्या छोट्या शहराच्या बाहेर पाल टाकून हे लोक या ठिकाणी वास्तव्यास असतात. आपल्यासोबत याच समुदायातील काही नागरिक आहेत. काय सांगणार दादा, आपलं काय नाव आहे आणि तुमचा काय पेशा आहे?
आता साहेब, माझे नाव शेख गफूर शेख हैदर आहे. मी गारुड जमातो. आता गारुड म्हणजे कसं आहे, आता 14 पिढ्यामध्ये गुजरले. पहिली, दुसरी, तिसरीच्या पुस्तकामध्ये गारुडी आहे. ते गारुड आता मी करतो. आता बाजाने केले, आता कलियुग निघाली साहेब, सत्ययुग गेला, कलियुग निघाली. त्या कलियुगाने आमच्या काय धंदा चालना झाला होता.
खेळ नाही, तमाशा नाही, काय नाही, काय नाही. आता आम्ही गरीब माणसं आणावं काय, खावं काय? हा साहेब, आता जागा कोणाला मागू आले तर कोणी जागा देणं चालले, कोणाला येवजण मागू आले, कोणाला येवजण देणं चालले. आमच्या गरिबाच्या व्हावं काय साहेब? हा
पूर्वी तुम्ही तुमचा जो गारुडी समाज आहे तो अस्वल असायचा, त्यांच्याकडं साप असायचे आणि तो रस्त्यावर खेळ दाखवायचे.
हाय साहेब, हा हा साहेब, खेळ दाखवायचे.
आता काय अवस्था आहे समाज, आता कसं पोट भरतात?
आता काय साहेब, तेव्हा गारुडी माणसं साप दाखवून खेळ करत होते, हसवले हसव दाखवून खेळ करत होते, वैदू लोक डबे करून पोट भरत होते. आता आमचे काय चालायला आला? आता सरकार आम्ही जगाव कसं, हे जे जगाव कसं, करावं कोणचं? बघा तुम्ही आता राहायला घरं नाही, पाला नाही. हा
म्हणजे आता अस्वल आणि साप तुम्हाला पाळता येत नाही.
आता पाहिलं ते साप तो सुटलं धंदे, सगळे सगळे धंदे सुटले. आता आता सापाजवळ आले तर लोक म्हणतात बंदी झाली, सापा सोडून द्या. आता सरकारची ड्युटी असून ते पोटं भरतात. आता सरकारला म्हणले ड्युटी सोडा, पोटं कसं भरावं, नोकरी सोडा, पोटं कसं भरावं. तसं आमचे सापा सुटले. मग आता कोणाला काय दाखवू आम्ही?
तुमचा समाज जो आहे त्याला आरक्षण नावाची गोष्ट माहिती आहे का तुम्हाला?
हाय ना साहेब, आरक्षणाची गोष्ट आहे. आता आरक्षण नाही, पोराला लिहून नाही, हा काय आपल्याला काय येत नाही. पहले रोटी कपड़ा मकान होना साहब, उसके बाद में आरक्षण होना, उसके बाद में बच्चे को लिखा पढ़ी होना. अब हमारे कुछ व्यवस्था नहीं है.
नाही, गारुडी समाज कोणत्या प्रवर्गात कोणत्या कॅटेगरीत येते माहिती आहे का?
हाँ, भटके सामान देते साहब, भारतीय भटकी, भटकी मध्ये सामान देते.
भटकी समाजामध्ये.
आता जेवढे भटके आहेत आपले तेवढे भटक्यामध्ये देतात. पालवाले जेवढे आहेत तेवढे भटक्यामध्ये देतात. भटक्याला काय सुधीक नाही.
बरं, तुमच्याकडं आधार कार्ड, जातीचं प्रमाणपत्र वगैरे आहे का?
हाय हाय.
साहेब, जातीचं प्रमाणपत्र बी आहे, आधार कार्ड आहे, आणि याच्यामध्ये काय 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 माणसाला आहेत आणि काय काय माणसाला नाही.
नाही, तुमचा समाज ओबीसी मध्ये येतो की VJNT NT मध्ये?
OBC मध्ये येते साहेब, भटक्यामध्ये NT मध्ये येते, NT मध्ये येते.
OBC मध्ये, NT मध्ये. शासनाच्या काही सुविधा मिळाल्यात का?
काही साथ नाही, सुधार नाही. फक्त मोठे मोठे आमदार खासदार येतात आणि वसतात सह्यात करो मतदान, खाली मतदान घेतात, आश्वासन देतात, निघून जातात.
तुमच्या समाजामधली मुलं डॉक्टर, इंजिनियर वगैरे झालेले आहेत?
काहीच नाही साहेब, डॉक्टर नाही, इंजिनियर नाही, काहीच नाही, मास्तर नाही, काहीच नाही.
मास्तर नाही.
सगळे काय झाले आता बघा, एक शाळा बांधून दिले फक्त नाना लिकडे लिहू आले तर कसं ते मेहरबान झाली एक दोन चार माणसाची, ते फक्त आता लिहू आले. तेव्हा काय सुधीर नाही आम्हाला. आता आमची सुधीर आम्ही कसं करावं साहेब आणि कसं जगावं? आम्ही भारताचे.
बरं, इतरही महिला मंडळी जी आहे ती महिला मंडळी आपल्या सोबत आहेत, त्यांच्या काय सांगणार काकू, काय नाव आहे आपलं?
माझं नाव मालनबाई.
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 किती मुलं आहेत?
मला दोन आहेत बाबा.
2 आहेत.
हो.
कितीपर्यंत शिकलेले आहेत?
काहीच नाही शिकलेलं नाही, लिहणं नाही, पडणं नाही, नोकरी नाही, चाकरी नाही, शेत नाही, बाडी नाही, खायला अन्न नाही, राहायला घर नाही, खायला का लेकरला कापडे नाही, राशन नाही, पाणी नाही, काहीच नाही सरकार आमच्या घरामध्ये.
रोज मजुरी करतात, खातात.
रोज मजुरी करतात, फक्त मजुरी करतात, भंगारी असतात, उखंडे आकारला नाली मुरली तर भंगारी असतात, लेकरा बाळाला खाऊ घालतात, दुसरं काहीच नाही आम्हाला.
आरक्षण म्हणजे काय माहिती आहे का?
आरक्षण तर आपल्याला तेवढं माहितीच नाही ना का.
आमचे चुलताच, आमच्या चुलत्याला सांगितलंच आहे त्यानं.
नाही नाही, तुम्हाला माहिती आहे का आरक्षण म्हणजे काय?
काय?
हा, शिक्षणामध्ये काही सवलत मिळेल का?
शिक्षण काहीच नाही, काय सवलत नाही, शिक्षण नाही, लिखाई नाही, पढाई नाही, काहीच नाही.
मग तुम्हाला स्वतःचं घर आहे?
काहीच नाही, झोपड्याच आहेत आमचे. स्वतःचं घर नाही, जागा नाही, काय नाही आम्हाला.
तुमच्या समाजातील एखादा नेता फिता आहे का?
कोणीच नाही, नेता नाही, काहीच नाही, काय बी नाही आम्हाला.
नाही साहब,
आमदार खासदार समाज,
आमदार खासदार आहेत, पण मतदानच्या टेमाला येतात, मतदान घेतात, निघून जातात.
तुमच्या समाजातील काय आहेत का?
आपले बोलू
आमच्या समाजातील काय बी नाही सरकार, काहीच नाही.
काहीच नाही. मग शासनाची जी सुविधा आहे, जसं पिवळं रेशन कार्ड, त्याच्यावर धान्य मिळतंय, दवाखान्यामध्ये जास्त मोफत सुविधा मिळतात, त्या मिळतात का तुम्हाला?
हा, नाही नाही, काहीच नाही,
कायच नाही साहब.
बोलू नका.
काहीच नाही.
हां
आता 6 महिने झाले, 6 महिन्यापासून मरू लागलो मी टैपटाने.
हां.
तर लेकरा बाळापासून उदारी पादारी घेतो, चुलत्या पुसण्यापासून उदारी घेतो आणि दवाखान्याची भरती करतो. काहीच नाही. अजून मला बिमारीच आहे अजून तायपट. 3 महिन्यापासून सरकार पैसा खर्चा करू लागला ज्याच्या त्याला उसना घेऊन शानी. काहीच नाही आमच्या लोकांना.
या समाजातील तरुण मुलंही आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, तुझं नाव काय?
माझे नाव सय्यद अरबास.
कितीपर्यंत तुझं शिक्षण झालेलं आहे?
शिक्षण झालं नाही सर आतापर्यंत, काहीच नाही.
काही शिकला नाही तू? मग काय काम करतो आता?
काम काय बी नाही सर, जे लागलं ते करतं काम, रोजमजुरी रोजमजुरी.
मग घर कसं चालतंय?
घर असंच सर, काम धंदा करून चालतं घर.
काय काम करतो?
असंच रोजमजुरी करून का मायबाबा आणून असं चालतं घर.
सरकारनं ज्या पद्धतीनं जनावर, जे काही जंगली जनावर आहे त्याच्यावर बंदी घातली, साप पाळण्यावरही बंदी घातली, त्यानंतर या समाजावर जे आहे उपासमारीची वेळ आली. इतरही नागरिक आपल्यासोबत आहेत. काय सांगणार दादा, आपलं नाव काय आहे आणि काय व्यवसाय करता आपण?
सर, आमचं नाव सय्यद सलीम सय्यद कासिम आहे, राहणार वसमत, तालुका जिल्हा हिंगोली आहे सर. आमच्या पूर्वीच्या गाव पण हेच आहे सर. आमच्या कमीत कमी 14 पिढीपासून गाव हेच आहे सर. आपण की इथे इतके आमदार खासदार इतके पण झाले सर, काय आमची सुधारणा झाली नाही और काय आमच्या लेकरे बालाच्या और आमच्या आयुष्य काय नाही झालं सर. कामून की 1983मध्ये आमच्या घरा गेले सर, 1983मध्ये आमच्या घरा गेले, ते घरा गेले म्हणून तिथे आम्हाला जागा होती, हे होती, ते जागा मी का चेक गेली सर आमची. मग म्हणते जागा देणार, हे देणार. तेव्हा दुधगावकर साहेब होते, दुधगावकर साहेब पालकमंत्री होते और आपले मुंजाजी जो जाधव साहेब आमदार होते. त्या तवाची गोष्टी आहे सर. तेव्हापासून आम्हाला काय भेटलं नाही सर, अजून काय दिलं नाही.
भाइयों बहनों बोलो,
और आजचे आपले प्रधानमंत्री काय सांगू लागले सर, कपडा रोटी मकान. सर कपडा भी नहीं है, रोटी भी नहीं है और मकान भी नहीं है.
भाइयों और बहनों नवे कपड़े पहनो. अब नवे कपड़े नहीं तो कहाँ से पहनना साहब? सब फटे वाले कपड़े हैं. हाँ, रहने के लिए घर नहीं है, हाँ बोल तो खाने के लिए बर्तन नहीं है, और नवे कपड़े कहाँ से लाना? कुछ भी नहीं है. आता कोई काय अवस्था साहेब, आता राहायला काय येत नाही.
काय अवस्था आहे?
इकडे बाबासाहेब आहे, इकडे म्हणलं तर ते मसाण उठे आहेत, त्याच्यामध्ये आतमध्ये आम्ही पाला टाकून बसले. आता सरकारने जेवढं म्हणले एवढा की भायो बहनो नवे कपडे पहनो, तसा हमको नवे मकान लेके दो.
नवे मकान.
नवे मकान भर के दो हमारे गरीब को, कुछ तो भी करो व्यवस्था, हम तुमको दुआ देंगे. अब तुम साहब हमको मकान ही दे देंगे नहीं तो कहाँ से दुआ मिलेंगी साहब? 100 दवा है तो एक दुआ मिलती है.
नक्कीच ज्या पद्धतीचं या काकांनी वाक्य बोललेलं आहे की भाई और बहनो आणि नवे कपडे पहनो, तर नवीन कपडे घालायचे कुठून? खरंच फार मोठा प्रश्न आहे. कारण ज्या झोपडपट्टीत अथवा ज्या पालांमध्ये आपण आलेलो आहोत त्या ठिकाणची अवस्था अशी आहे की दिसायला तर माणसं आहेत, मात्र माणसापेक्षा वाईट अवस्था या समाजाची या ठिकाणी पाहायला मिळते. भारतीय राज्यघटनेनुसार आरक्षणाची तरतूद भटक्या विमुक्तासाठी करण्यात आली, ज्यांची आर्थिक सामाजिक उन्नती व्हावी या दृष्टिकोनातून भारतीय राज्यघटनेमध्ये ती तरतूद करण्यात आली. मात्र स्वातंत्र्याच्या 75 नंतरही खरंच यांच्या पालामध्ये अथवा यांच्या झोपडीमध्ये आरक्षणाची जी झुळूक आहे ती पोहोचली का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जोपर्यंत या पालातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत शिक्षणाचं वारं, त्यांना राहण्यासाठी निवास, आरोग्याच्या सुविधा व शासकीय योजना जोपर्यंत यांच्या पालामध्ये व यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत तोपर्यंत हा देश स्वातंत्र्य झाला आहे का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण यांना ज्यावेळेस ह्या सगळ्या सुविधा मिळतील त्यावेळेस आपला देश खरा स्वातंत्र्य होईल. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, नांदेड.